नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी कुंडलीच्या रिलेटेड एक व्हिडिओ टाकला होता, कर्ज माफीच्या रिलेटेड एक व्हिडिओ टाकला होता. तर काही लोकांच्या कमेंट आहेत, तुम्ही व्हिडिओ जाऊन पाहू शकता की मी कुंडलीच्या रिलेटेडसुद्धा एक व्हिडिओ टाकला होता की जर कोणाला कुंडली पाहिजे असेल, फ्री ऑफ कॉस्ट पाहणार आहे, ओके, तर त्यालासुद्धा मला एक म्हणजे खूप जणांनी मला व्हॉट्सअप नंबर बघितला आणि व्हॉट्सअपवर मला त्यांनी त्यांचे डिटेल्स वगैरे पाठवली. आणि काळजी करू नका, मी त्यांची कुंडली बघणार आहे. फक्त आता काय झालं, जसा व्हिडिओ टाकला तर तसं तसं भरपूर लोकांनी मला काय केलेलं आहे, ते व्ह्यूजवरून तुमच्या लक्षात येईल, भरपूर लोकांनी मला कॉन्टॅक्ट केलेला आहे. मग आता एवढ्या सगळ्यांची कुंडली एका दिवशी पाहणं पॉसिबल आहे का? नाही, तर मला थोडा वेळ तर लागणार आहे. पण मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो एकदम स्पेशल आहे. आजच्या व्हिडिओमध्ये काय माहिती आहे तुम्हाला, मी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट सांगणार आहे. काय फ्री ऑफ कॉस्ट काय सांगणार आहे? तुमच्या कुंडलीमध्ये तुमच्या आईवडिलांची हेल्थ मी सांगणार आहे फ्री ऑफ कॉस्ट. तुम्हाला वाटेल मी फ्री ऑफ कॉस्ट म्हणणार आणि लगेच तुमच्याकडून काहीतरी चार्जेस वगैरे, नाही. तुमच्या आईवडिलांची हेल्थ मी सांगणार. दुसरं, तुम्हाला कोणता आजार झाला होता का किंवा होणार आहे किंवा चालू आहे, ही गोष्टसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आता तुम्हाला कोणता आजार आहे फक्त तुम्हाला माहिती, तुमच्या घरच्यांना माहिती ना, मी तुम्हाला ओळखते ना तुम्ही मला ओळखताय, पण लक्षात घ्या, तो मी तुम्हाला सांगणार आहे. आता तो बरा कसा करायचा तेही मी सांगणार आहे, पण सर्वात पहिले तुम्हाला सांगितलं मी, ओके. त्यानंतर घरात तुमची फॅमिली असेल, आई असेल, वडील असेल, बहीण असेल, भाऊ असेल, पत्नी असेल, मुलं असतील, तर तुम्हाला वाटत असेल ना की यांना कुठला आजार होऊ नये किंवा भरपूर काही गोष्टी, तर त्यासाठी तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. मी फ्री ऑफ कॉस्ट सांगणार आहे. कुंडली बघून, जसं तुमचं नाव, तुमची जन्मतारीख, तुमची जन्मवेळ आणि जन्मस्थान, याच्यावर मी तुम्हाला सांगणार आहे की तुमच्याबद्दल, तुमच्या फॅमिलीबद्दल कोणते आजार, काय हार्ट अटॅक आहे का, शुगर आहे का, मूतखडा वगैरे जे काय आजार प्रकार आहे ते सगळं मी सांगणार आहे. आणि सांगताना लक्षात ठेवा, सांगताना लक्षात ठेवा की ते ऑलरेडी तुम्हाला झालेले असतील, ते फक्त तुम्हाला माहिती, मला माहीत नाही आहे, मी पुन्हा सांगतो. आणि दुसरं, एकतर चालू असणार आहे किंवा पुढे तुम्हाला होणार आहे. हां, जसं काही क्लायंटला मी सांगितलं होतं, काही क्लायंटनी माझं ऐकलं नाही आणि आज त्यांना ते आजार झालेले आहे, पण आता त्यांना त्याचा त्रास होत आहे. लक्षात घ्या मी काय म्हणतोय, ओके. या तिन्ही गोष्टी मी सांगणार आहे मित्रांनो, पण मी तुम्हाला तुमचे आजार सांगणार आहे, तुमच्या आयुष्यातले प्रॉब्लेम सांगणार आहे आणि हे ऐकताना तुम्ही नक्की शॉक होणार आहे याची मला फुल खात्री आहे, ओके. तर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मी आता नंबर देणार आहे, तर त्या नंबरवर तुम्ही नक्की मला कॉल करा. डायरेक्ट फोन केला तरी चालेल, मी तुमच्याशी फोनवर सुद्धा बोलणार आहे, लक्षात घ्या. हा, पण अगदी खूप असे फोन आले तर मला फक्त रिसीव्ह करता येणार नाही, पण जसे कॉल येतील मी तसे उचलणार आहे आणि मी तुम्हाला ती माहिती देणार आहे. एकदा करून बघा मित्रांनो, तुम्ही शॉक होताल, शॉक होताल म्हणजे शॉक होताल. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काळजी घ्या आणि जय महाराष्ट्र.